Namaste, Healthy Life by Doctor Thombare या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आतापर्यंत पाहत आलो आपण की इन्सुलिन रेजिस्टन्स कशामुळे निर्माण होतो, इन्सुलिन रेजिस्टन्सची कारणे काय आहेत आणि इन्सुलिन रेजिस्टन्समुळे कोणते कोणते व्याधी होतात. आपण जो आहार घेतो त्या आहारामध्ये protein, fat, carbohydrates, vitamins, mineral घेत असतो, परंतु याबरोबरच आपल्या शरीरामध्ये सुद्धा फायटोन्यूट्रिएंट्सची आवश्यकता असते. ही फायटोन्यूट्रिएंट्स जर आपल्या शरीरामध्ये कमी असतील तर त्याच्या अभावामुळे इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होत असतो. फायटोन्यूट्रिएंट्स म्हणजे नेमके काय? फायटो म्हणजे प्लांट आणि न्यूट्रिएंट्स म्हणजे न्यूट्रिएंट्स किंवा केमिकल्स यांची आपल्या शरीरामध्ये आवश्यकता असते. यांच्या उपस्थितीमुळे आपल्याला व्याधीपासून बचाव केला जातो. फायटोन्यूट्रिएंट्स म्हणजे वनस्पतीमध्ये मिळणारी केमिकल्स किंवा न्यूट्रिएंट्स आहे, यांचा उपयोग आपल्या शरीरावर होत असतो. याचबरोबर ही फायटोन्यूट्रिएंट्स वनस्पतींना व्याधीपासून थोपवतात, त्यांना बॅक्टेरियापासून थोपवतात आणि त्यांचं संरक्षण करतात. त्याबरोबर त्यांचं पूर्णपणे संरक्षण करण्याचं काम आणि वनस्पती, फळे, भाज्या इत्यादीमध्ये रंगद्रव्य निर्माण करण्याचं काम हे फायटोकेमिकल्स करत असतात. फायटोकेमिकल्स मुख्यत्वे करून आहेत ते म्हणजे फ्लेवोनाइड्स. हे फ्लेवोनाइड्स आपल्याला बेरी, सफरचंद आणि कांदा यामध्ये पाहायला मिळतं. रिझर्व्हर सॉस आहेत ते आपल्याला लाल द्राक्षे आणि बेरीमध्ये पाहायला मिळतात. लायकोपिन्स आहेत ते आपल्याला भाज्यामध्ये पाहायला मिळतात इत्यादी. आणखीन याबरोबरच व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई इत्यादी सगळी फायटोन्यूट्रिएंट्स आहेत. फायटोन्यूट्रिएंट्स आपल्याला शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये असतील तर आपल्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्टेट म्हणजे आपण जो आहार घेत असतो या आहारापासून फ्री रॅडिकल्स तयार होतात आणि फ्री रॅडिकल्स तयार झाल्यामुळं आपल्या शरीरामध्ये व्याधी निर्माण होतात. आपल्या आहारामध्ये हे जर फायटोन्यूट्रिएंट्स कमी असतील तर आपल्याला अँटीऑक्सिडंट काम केलं जात नाही आणि ह्या फ्री रॅडिकल्सचा प्रादुर्भाव जास्त वाढतो आणि फ्री रॅडिकल्सचा प्रादुर्भाव जास्त वाढल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिडेटिव्ह स्टेज निर्माण होते, म्हणजेच आपल्या शरीरामध्ये पेशी आणि टिश्यू यांची कार्यक्षमता कमी होते आणि यांची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे आपल्याला मधुमेह, हृदयरोग, Cancer, Liver चे आजार इत्यादी आजार निर्माण होत असतात. आणि या इत्यादी आजारापासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर ही फायटोन्यूट्रिएंट्स आपल्या आहारामध्ये यायला हवीत. मधुमेह आपल्याला निर्माण होतो कारण इन्सुलिन रेजिस्टन्स आपल्या शरीरामध्ये जर फायटोन्यूट्रिएंट्स नसतील, कमी असतील तर इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतो आणि मधुमेह निर्माण होतो. आपल्या खाण्यामध्ये फायटोन्यूट्रिएंट्स नसतील तर आपल्याला शरीरामध्ये इन्फ्लेमेटरी चेंजेस होतात, त्यामुळे हृदयरोगासारखा व्याधी निर्माण होतो. आणि आपल्या खाण्यामध्ये ह्या फायटोन्यूट्रिएंट्सच्या कमतरतामुळे फ्री रॅडिकल्स वाढतात आणि फ्री रॅडिकल्स वाढल्यामुळे कॅन्सरसारखे आजार निर्माण होतात. जर आपल्या खाण्यामध्ये जर फायटोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणामध्ये आली तर आपल्याला मधुमेहापासून मुक्तता मिळते, हृदयरोगापासून मुक्तता मिळते, कॅन्सरसारख्या आजारापासून मुक्तता मिळते. लिव्हरचं डिटॉक्स करण्याचं काम हे करत असते. ह्याबरोबर आपल्या शरीरामध्ये vitamins A, vitamin C, vitamin E इत्यादी जर व्हिटॅमिन्स आपल्याला भरपूर प्रमाणात पाहिजे असतील तर आपण सर्व रंगाच्या म्हणजे सप्तरंगाच्या भाज्या आपण आहारात घ्यायला हवेत. या सप्तरंगाच्या भाज्या आपण आहारात घेतल्या, आपल्या शरीरामध्ये योग्य प्रमाणामध्ये जर फायटोन्यूट्रिएंट्स मिळाली तर हे आजारापासून आपल्याला मुक्तता मिळते. आजार होऊ नये म्हणून सुद्धा आपल्या खानपिनामध्ये फायटोन्यूट्रिएंट्स यायला हवेत. आज आपण जो आहार घेतो या आहारामध्ये सगळाच आहार आपण शिजवलेला घेतो. शिजवलेला आहार घेतल्यामुळं एकतर आपल्याला फायटोन्यूट्रिएंट्स कमी प्रमाणात मिळतात. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या खाण्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येत नाहीत. तर निश्चितपणे आपण आपल्या आहारामध्ये सर्व प्रकारच्या सर्व रंगाच्या भाज्या, सर्व रंगाची फळे, नट्स आणि आपण जर अशा पद्धतीनं आहार वाढवल्या तर निश्चितपणे आपल्याला फायटोन्यूट्रिएंट्स योग्य प्रमाणात मिळतील आणि ह्या आजारापासून मुक्तता मिळेल. अधिक आपल्या लहान मुलांच्या मध्ये हे सर्व खाण्याची सवय आपण लावण्याची गरज आहे. ही जर खाण्याची सवय लागली तर आपल्याला या सर्व आजारांपासून संरक्षण मिळत राहते. ते आपण आपल्या आहारामध्ये वाढवूया, व्याधीमुक्त राहूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपले Healthy Life by Doctor P G Thombare हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.